नमस्कार मंडळी, आज आपण आपल्या स्वयंपाकघरामध्ये उपवासाचे सांडगे करणार आहोत. अगदी पॉपकॉर्नसारखे हे सांडगे होते तर खायला तर खूपच मस्त आणि करायला एकदम सोपे. तर video न स्किप करता शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक बाउल घेतलेला आहे आणि इथे मी पाव किलो शाबू घेतलेला आहे. शाबू आपल्याला 2 वेळेस स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तर इथे मी शाबू स्वच्छ धुवून घेतलेला आहे बघा. आता आपल्याला शाबू भिजत ठेवायचा आहे. आपण साबुदाणा खिचडी करताना जितकं यामध्ये पाणी टाकतो शाबूमध्ये तितकंच पाणी घालायचं आहे, जास्त पाणी घालायचं नाही, कारण जास्त आपला शाबू गिजगा होणार आहे याची काळजी घ्यायची. तर इथे मी थोडंच पाणी टाकून साबुदाणा भिजत ठेवला आहे. ज्या दिवशी आपल्याला हे उपवासाचे सांडगे करायचे आहेत त्याच्या आदल्या रात्री आपल्याला शाबू भिजत ठेवायचा आहे. तर बघू शकता तुम्ही सकाळी किती मस्त आपला हे साबुदाणा मोकळा मोकळा असा भिजलेला आहे बघा. तर आता आपण साबुदाणा भिजलेला आहे, तर आपण आता सांडग्याची दुसरी तयारी करूया. इथे मी सांडगे करण्यासाठी 2 कच्चे आलू घेतलेत आणि एक उकडलेला आलू घेतलेला आहे. तर आपल्याला आलू एकच घ्यायचा आहे उकडलेला, जास्त काय आलू उकडलेले घ्यायचे नाही. तर कच्चे आलू आपल्याला तर 2-3 घेतले तरी जमतील, पण आपल्याला उकडलेला आलू फक्त एकच घ्यायचा आहे. तर याच्यावरचे आपल्याला पूर्ण असे सालं काढून घ्यायचे आहेत, कारण आपल्याला आलूला खिसून घ्यायचं आहे. तर इथे दुसऱ्या मी आलूचे वरचे काप काढून घेते आणि आपल्याला हे आलू खिसून घ्यायचे आहे. तर इथे सगळे असे वरचे मी इथे सालं काढते बघा. तर या उकडलेल्या आलूचे वरचे सालं काढले आणि किसलेल्या आलूचे पण वरचे सालपाटं काढून घेतलेले आहेत. तर आता सर्वात पहिल्यांदा आपण कच्चे आलू खिसून घेऊया. तर इथे मी एक मोठा बाउल घेतला आहे आणि आपण जी खोबरं खिसायची खिसणी असते ना तिनं आपल्याला आलू खिसून घ्यायचा आहे. खिसणी आपल्याला बारकी घ्यायची नाही, मोठमोठा जसा खिस पडेल तितके आपले सांडगे उपवासाचे खूप मस्त होते. तर मोठीच आपल्याला चाळणी घ्यायची आहे. तर हे बघा मोकळा मोकळा असा मोठमोठा आपला आलूचा खिस पाडून झालेला आहे. आता आपण यामध्ये पाणी घालूया आणि हे बाजूला ठेवून देऊया. तर हे बघा इथे पाणी घालायचे, स्वच्छ धुवून आपल्याला हे घ्यायचं आहे. तोपर्यंत आता आपण आलू खिसून घेऊया. तर इथे बघा मी खिसणीने आलू खिसून घेत आहे. तर आपला आलू हे खिसून झालेलं आहे बघा. तर आपले हे स्वच्छ धुवून पण झालेले आहे आलूचा खीस. तर आता आपण काय करूया, यामधलं पाणी काढून घेऊया. तर आलूच्या खिसामधले इथे मी पाणी काढलेले आहे बघा. मोकळा मोकळा असा आपला आलूचा खीस झालेला आहे. यामध्ये आता उकडलेला बटाटा घालायचा आहे आणि यामध्ये भिजलेला साबुदाणा पण लगेच घालायचा आहे. संपूर्ण आता हे शाबू आपल्याला घालायचा आहे बघा. खूप मस्त असे उपवासाचे सांडगे होते, अगदी पॉपकॉर्नसारखे फुलते, तर लहान लेकराला तर खूपच आवडतील. तर यामध्ये आता आपल्याला मिरच्या कुटून घालायच्या आहेत. तुम्ही या जागी चटणी पण घालू शकतात लाल तिखट. वरून चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे सगळं असं हे चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. उपवासाला नेहमी नेहमी तर साबुदाणा खाऊन कंटाळा येतो, काहीतरी असं नवीन केल्यावर खावा पण वाटते.
तर खूप मस्त असे हे उपवासाचे सांडगे होते. तर चांगलं असं हे दोन्ही हाताने आपल्याला मिक्स करून घ्यायचे. मस्त असं हे आपलं याचं सांडग्याचं मिश्रण तयार आहे बघा. तर आता आपण काय करूया, याचे मिश्रण याचे सांडगे तयार करून घ्या. असा हातावर गोळा करून घ्यायचा आणि आपल्याला हे पणीवर सांडगे घालू शकतात, कपड्यावर पण घालू शकतात ते. तर इथे मी पणी घालते आणि मी सध्या घरातच हे सांडगे घालीत आहे. तर थोड्या वेळाने मी बाहेर ठेवणार आहे. तर छोटे छोटे आपल्याला सांडगे घालून घ्यायचे ते उपवासाचे. तर सर्व असे इथे सांडगे घालून झाले तर 2 दिवस आपल्याला कडकड उन्हात हे सांडगे वाळून घ्यायचे आहेत. तर 2 दिवस इथे मी कडकड उन्हात हे सांडगे वाळू घातलेले आहेत. अगदी खूप मस्त असे झालेले आहेत बघा, खणखण असे वाळलेले आहेत आणि खूप मस्त हे तयार झालेले आहेत. तर आता इथे मी तुम्हाला तळून दाखवते सांडगे. तर इथे मी गॅसवर गरम तेल व्हायला ठेवलेले आहे. तेल गरम झालं की आपल्याला सांडगे मोठ्या गॅसवरच तळून घ्यायचे आहेत. खूप मस्त असे कुरकुरीत असे उपवासाचे सांडगे तयार आहेत. याला पॉपकॉर्न पण म्हणू शकतात तुम्ही. खूप खूप मस्त असे चवीला होते आणि अगदी कुरकुरीत असते. तर तुम्ही पण या उन्हाळी वाळवणात नक्की उपवासाचे सांडगे करून बघा, खूप मस्त होते. रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा.